आंबेगाव तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून डीपीडीसीच्या निधीचे देखील उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करीत असल्याने आम्हाला खंत वाटत असल्याची तक्रार शिवसेना नेतृत्वाकडे करण्यात आली.
जे निधीचं वाटप होतं त्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेनेच्या वाट्याचा जो निधी असेल डीपीडीसीच्या माध्यमातून तो वाटला गेला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी महायुती म्हणून ते निधीचं वाटप करतात आणि ते सांगतात आपल्या वाट्याचा निधी येतो तिकडं, त्यांचं ते उद्घाटन करत असतात ते लोक. त्यामुळं हा निधी जे वाटप करत असताना शिवसेनेच्या लेटरवरती जर आंबेगाव तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण समजा दहा लाख वीस लाख कुठं काय जो निधी देणार असेल तो शिवसेनेच्या लेटरवरती त्या माध्यमातून गेला पाहिजे असे मला एक या ठिकाणी सूचना करावीशी वाटते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.